3 ते 4 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. या मृत्यू झालेल्यांच्या मृत कशामुळे झाले याची काही माहिती सिव्हिल रुग्णालयात प्राप्त झाली?
आत्तापर्यंत आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 9 ब्रॉड डेड आहे, म्हणजे डेड बॉडीज आणलेली आहेत आणि एक कळव्याला डेड झालेलं आहे. 9 ॲडमिट आहेत, त्याला दोघांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेलं आहे, सिरियस आहेत. 7 पेशंट सध्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत आणि त्याच्यावर तिथं ट्रीटमेंट चालू आहे. आता एक्झॅक्ट कॉज जे कळते ते 2 लोकल एकत्र जाऊन काही एकमेकांना घासले गेल्या किंवा काहीतरी झालं लागलं लोकांच्या आणि पडले लोक दोघं लोकलचे. एक कल्याणकडे जाणारे लोकल होती, एक मुंबईकडे जाणारे लोकल होती. तर ह्याच्यात आपल्याकडे 3 जे डेड बॉडी जे आलेत आपल्याकडे, एकाचं नाव राहुल गुप्ता आहे, तो 23 वर्षाचा, तो दिव्याचा राहणार आहे. सरोज केतन म्हणून 23 वर्षाचा एक दुसरा आहे, तो उल्हासनगरला राहणार आहे. आणि मयूर शाह म्हणून 50 वर्षाचा. अजून याचा आयडेंटिटी आम्हाला याच्या क्रेडिट कार्ड आणि याच्यावरनं डेबिट कार्डवरनं नाव कळतं आहे, पण राहणारा कुठला आहे बाकीच्या आयडेंटिटी पोलीसवाले कन्फर्म करत आहेत. 3 बॉडी आहे आणि एक उजाला जी आहे ती कळवा ती आयडेंटिफाय झालेली आहे. बाकी आपली टीम सज्ज आहे. आपण जेव्हा ॲक्सिडेंटचा कळाला तेव्हा आपण इमिजिएटली तिकडे ॲम्ब्युलन्स, डॉक्टर वगैरे सगळं टीम पाठवली होती आणि तात्काळ या पेशंटना नजदीकच्या कळवा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल इथे शिफ्ट करण्यात आलं आणि जे 3 बॉडी आहेत ते आपल्याकडे आलेले आहे. आता त्याची पंचनामा वगैरे चालू आहे आणि तात्काळ PM करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
सर, एकूण किती जण त्या ट्रेनमधून पडलेले होते आणि आता आपल्याकडे कोणी ॲडमिट आहे का?
काय काय इंजुरीज झाले?
इंजुरीज काय काय झालेल्या आहेत?
3 लोक, त्या 13 लोक एखाद्या ट्रेनमध्ये पडले, त्याच्यातले तिथल्या तिथे 4 लोकांची डेथ झाली आहे. एकाला सिव्हिअर हेड इंजरी आहे, त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करण्यात आलेला आहे. दुसरा एक अब्डोमिनल ट्रॉमा आहे, ज्याला पोटाला खूप मार जबर लागलेला आहे, तोही थोडा सिरियस आहे, त्यालाही प्रायव्हेट हॉस्पिटलला शिफ्ट करण्यात आलं आहे. उर्वरित 7 पेशंट जे आहेत ते 7 रुग्ण कळवा रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे आणि त्याचे सगळे इन्व्हेस्टिगेशनपासून सगळ्या गोष्टी तिथे चालू आहेत. धन्यवाद.